पिहू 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 पिहू, पडशील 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 बाबू. घोड्यावर बसशी, घोडा बशी, घोडा बसली माझी पिहू. अय पूजा, अगं हे मनानेच बसली घोड्यावर, मनानेच बसली. चाल बरं घोडा, चाल बरं.
येते का चालू?
होय चाप, होय टकोऱ्याला चाप कसला लावलाय. आलं माझ्या पिलूनी चाप लावला. चल चल, घोडा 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 ड्रिंग बाजूला सारखा आमचा घोडा आला.
मग सगळं दाखवलं सांडून जिकडं तिकडं करून.
कुठलं आणलं ती दाखवलं का नाही पण तिनं?
दर पिवड्याच हा
तिनं दाखवलं बरोबर नेऊन तिथं मला.
पिऊ तांदूळ कुठं होता? चला चला
पिऊ आणखी कोणाला?
घोडा
पडल की.
हो धरा.
हसते बघ, घोड्या सकटती खाली.
पाणी पाहिजेत का तुम्हाला?
काय ग?
पाणी
हा ना. अय अय अय, पिवड्याला पाणी दे, पिवड्याला पाणी दे. ऐक थांब. अरे माझं पिल्लू पाणी पित, पाणी पित पिल्लू, पाणी पित पिल्लू.
आजकाल
एक एक हा, चल इकडे तुला मी खेळतो. हा
हो, पाडू नका.
हाय पिऊ, तुला कुठं नेऊ?
तुम्ही रडवता तिला. हा,
दाढी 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 काढून म्हणते ती. अगं बाबू माझं, अगं माझं बाबू, दाढीवाला बाबा ना.
उद्या त्या जेसीबी खाली जाऊन जेसीबी पाटा हाणतो अशी खरा खरा, त्याशिवाय निघायचं. काय लावा माझ्या दाढी चेष्ट लावली आपण.
होय म्हणते. ए दाढीवाल्या बाबा जमाना बाबा इथे या. बस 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 बस.
हा गोळ्याचा आवाज हा.
आता गोड्यावर नाही, गोड्याच्या खाली उतर.
पळ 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 मम्मी कर, पळ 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 पळ.
धरा की.
आता काय नाही, गोळ्या गाडवलं.
मामा तुम्हाला
पिहू काय बघते?
कुठं चाललं रे? तो उंदीर उंदीर आहे, उंदीर आहे.
अयो किती पाणी पिले साप बाबू काय आहे वरती? मग अगं माझं पिल्लू काय? कुचू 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 कुचू
धर बारकुसा तुझा ग्लास, बारकुसा ग्लास धर.
कुचू कुचू कुचू. हे तिचं तोंड पुस, तोंड पुस, तोंड पुस,
अहो हा ते पाणी पिते घे.
तोंड पुस, तोंड पुस, तोंड पुस. कुठं चालवलं तू? कुठं चालवलं? पिवड्या पिवड्या पिहू, अगं माझं पिहू, तुला कुठं नेऊ?
नंबर
पडते नाही पिढ्या.
नाही सुचत.
तुम्हाला कधी सुचत?
पहाट पहाट सुचत,
मग झोपावं लागला आता.
पण पहाट व्हायला तर पाहिजे ना.